नमस्कार. कधी विचार केलाय का की दररोज कोट्यावधी लोक आणि लाखो टन माल भारताच्या या विशाल वाहतूक व्यवस्थेतून कसा काय प्रवास करतो? अहो, ही व्यवस्था म्हणजे जणू काही आपल्या देशाच्या रक्तवाहिन्या आहेत, ज्या आपल्या अर्थव्यवस्थेला जिवंत ठेवतात. आज आपण भारताच्या ह्याच जीवनवाहिन्यांच्या प्रवासावर निघणार आहोत. चला सुरुवात करूया. भारताची जीवनरेखा, किती समर्पक शब्द आहेत नाही का? हे शब्द भारतीय वाहतूक व्यवस्थेचं सार अगदी अचूकपणे सांगतात. हे एक असं जाळं आहे जे कोट्यावधी लोकांना आणि वस्तूंना जोडतं आणि त्यामुळेच देशाची अर्थव्यवस्था सतत गतिमान राहते. चला तर मग या जीवनरेखेच्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागापासून सुरुवात करूया, आपली भारतीय रेल्वे.
रेल्वे म्हणजेच आपल्या देशाचा लोखंडी कणा. कधी विचार केलाय की रोज सकाळी आपल्यापर्यंत पोहोचणारी वृत्तपत्र, ताज्या भाज्या किंवा दूध हे सगळं इतक्या दुरून वेळेवर कसं पोचतं? यामागे सर्वात मोठा हात असतो तो भारतीय रेल्वेचा. हे विशाल जाळं खऱ्या अर्थाने देशाला एकत्र बांधून ठेवतं.
आणि ही गोष्ट सुरू झाली खूप पूर्वी. भारतीय रेल्वेचा इतिहास खूपच रंजक आहे. तारीख होती 16 एप्रिल 1853, ज्या दिवशी मुंबई आणि ठाणे दरम्यान भारताची पहिली रेल्वे धावली. 34 किलोमीटरच्या या छोट्याशा पण ऐतिहासिक प्रवासाने देशात एका नव्या युगाची, एका नव्या क्रांतीची सुरुवात केली.
आणि त्या पहिल्या प्रवासापासून आजचं चित्र बघा. भारतीय रेल्वे आज आशियातील सर्वात मोठी आणि जगातली चौथ्या क्रमांकाची रेल्वे व्यवस्था बनली आहे. म्हणजे विचार करा, केवढा मोठं जाळं असेल हे.
रेल्वे म्हणजे फक्त प्रवासाचं साधन नाहीये, तर ते आपल्या आर्थिक विकासाचं एक महत्त्वाचं इंजिन आहे. यामुळेच तर सामान्य माणसाला कमी खर्चात प्रवास करता येतो, मोठ्यात मोठ्या वस्तूंची सुरक्षित वाहतूक होते आणि शेतात पिकलेला माल थेट शहरांपर्यंत पोचतो. या सगळ्यामुळेच तर देशाची प्रगती होते. रेल्वे जशी देशाला आतून जोडते, अगदी तसंच बंदरं भारताला जगाशी जोडतात. ही आहे जगासाठी भारताची प्रवेशद्वारं. एक अशी जागा जिथे आपली अर्थव्यवस्था थेट जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडली जाते.
अच्छा, बंदर म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे एक मोठं जंक्शन आहे, जिथे जमिनीवरचे रस्ते आणि समुद्रातले मार्ग एकत्र येतात. इथेच मोठमोठ्या जहाजांमधून मालाची चढउतार होते आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराचं चक्र सुरू होतं.
चला तर मग आपण भारताच्या किनारपट्टीवरून एक फेरफटका मारूया. आपला पहिला थांबा आहे मुंबई बंदर. याला भारताचे प्रवेशद्वार असंही म्हणतात आणि हे नाव त्याची ऐतिहासिक आणि आर्थिक ओळख अगदी बरोबर दर्शवतं.
आता आपण पूर्व किनाऱ्याकडे वळूया. चेन्नई बंदर. याची खासियत म्हणजे हे भारतातलं सर्वात जुनं कृत्रिम बंदर आहे. हे आपल्या देशाच्या इंजिनिअरिंगचं आणि दूरदृष्टीचं एक उत्तम उदाहरण आहे, नाही का?
आपला पुढचा थांबा आहे कोलकाता बंदर. माहितीये का याला भारतातील चहाचे बंदर असं का म्हणतात? कारण इथून प्रचंड मोठ्या प्रमाणात चहाची निर्यात होते. यावरून हेच कळतं की प्रत्येक बंदराचं स्वतःचं एक वैशिष्ट्य आहे, जे तिथल्या उद्योगांशी जोडलेलं आहे.
इथे एक रंजक गोष्ट आहे. जसजसा व्यापार वाढत गेला तसतसा या जुन्या बंदरांवरचा ताण वाढला. मग काय, मुंबई बंदराला मदत करण्यासाठी न्हावा शेवा बंदर उभं राहिलं आणि कोलकाता बंदराचा भार कमी करण्यासाठी हल्दिया बंदर विकसित करण्यात आलं. यातून दिसतं की आपली व्यवस्था गरजेनुसार स्वतःला कशी बदलत जाते आणि विकसित करते.
आणि ही यादी इथेच संपत नाही. या प्रमुख बंदरांशिवाय कच्च्या आखातातील कांडला, कर्नाटकातील नवमंगळूर, आंध्र प्रदेशातील नैसर्गिक बंदर असलेलं विशाखापट्टणम आणि ओडिशामध्ये विकसित होत असलेलं पारादीप ही सगळी बंदरं भारताच्या सागरी व्यापारात खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. बरं, जमिनीवर आणि समुद्रात प्रवास करून झाल्यावर आता वेळ झाली आहे आकाशात झेप घेण्याची. हवाई वाहतूक, आधुनिक अर्थव्यवस्थेसाठी आवश्यक असलेलं एक सुपरफास्ट नेटवर्क.
कधी विचार केलाय की विमानतळांवर सगळं इतकं सुरळीत कसं चालतं? यामागे आहे भारतीय विमानतळ प्राधिकरण, म्हणजेच AAI. 1995मध्ये स्थापन झालेली ही संस्थाच देशातल्या सगळ्या विमानतळांचं व्यवस्थापन पाहते.
आणि हे काम किती मोठं आहे हे हे आकडे पाहिल्यावर लक्षात येतं. AAI सध्या 24 आंतरराष्ट्रीय आणि 103 देशांतर्गत विमानतळांचं व्यवस्थापन करते. या आकड्यांवरूनच या नेटवर्कची विशालता आपल्या लक्षात येते.
नवी दिल्लीतील इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ, मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, त्याचबरोबर कोलकाता, चेन्नई, बंगळूर आणि हैदराबाद ही काही प्रमुख नावं आहेत जी भारताच्या मोठ्या शहरांना फक्त एकमेकांशीच नाही तर संपूर्ण जगाशी जोडतात. तर मग प्रश्न असा आहे की रेल्वे, समुद्र आणि आकाश ही तिन्ही विशाल जाळी 1 अब्जाहून अधिक लोकांच्या देशाला सेवा देण्यासाठी एकमेकांची कशी जोडली जातात? हे सगळं एकत्र काम कसं करतं?
तर याचं उत्तर आहे एक संपूर्ण जाळं बनून. हे तिन्ही मार्ग मिळून देशाची अर्थव्यवस्था विणतात, एकमेकांना पूरक ठरतात आणि देशाच्या प्रगतीला एक नवी गती देतात. थोडक्यात सांगायचं झालं तर प्रत्येक जीवनवाहिनीची एक खास भूमिका आहे. रेल्वे ही देशांतर्गत मोठ्या आणि अवजड वाहतुकीचा कणा आहे.
बंदरं ही जगासोबत व्यापार करण्यासाठीची आपली प्रवेशद्वार आहेत आणि हवाई मार्ग हे लोकांना आणि विकासाला वेगाने जोडणारे महत्त्वाचे दुवे आहेत. आणि जाता जाता एक विचार, जसजशी भारताची अर्थव्यवस्था वेग घेतेय तसतसं आपल्या या राष्ट्रीय जीवनवाहिन्यांचं पुढचं स्वरूप कसं असेल? भविष्यात त्या अधिक वेगवान, अधिक कार्यक्षम आणि एकमेकांशी अधिक जोडलेल्या कशा दिसतील, यावर नक्की विचार करा.